नमस्कार मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण असा निर्णय महाराष्ट्र सरकारच्या वतीने घेण्यात आला आणि यावेळेला पीक विम्यामध्ये काही बदल केले आहेत. त्यानुसार पूर्वी जसं पिकाची लागवड करते वेळेस पाऊस पडला असेल तर त्याचा आपण क्लेम करायचा, पीक वाळत असेल पावसाअभावी तर त्याचा आपण क्लेम करायचा, त्याच्यानंतर पीक काढणीला आलेलं आहे आणि त्या परिस्थितीमध्ये जर पाऊस अति झाला त्याचा आपण क्लेम करायचा, किंवा पाऊसच पडणार आहे आणि पीक वाळून जायच्या परिस्थितीमध्ये त्याचा आपण क्लेम करायचा. म्हणजे वेळोवेळी पिकाचं नुकसान ज्या ज्या कारणामुळे झालं असेल त्याचे काही निकष ठरवून दिलेले होते, त्या सर्वांच्या वरती आपण क्लेम नोंदवायची आणि मग त्या बेसवरती बऱ्याच लोकांना विमा भेटायचा. ते आता होणार नाही. आता भेटला तर सर्वांना सरसकट विमा भेटून जाईल, नसेल तर कुणालाच विमा मिळणार नाही. त्याचे निकष महाराष्ट्र शासन ठरवेल, ते तुम्हाला ठरवण्याचा अधिकार नाही. अशा पद्धतीची एक नवीन पॉलिसी महाराष्ट्र सरकारने आणलेली, ती योग्य की ती अयोग्य यावर आपल्या प्रतिक्रिया महत्त्वाच्या आहेत. जर माझं मत विचारात घ्यायचं म्हटलं तर मला असं वैयक्तिक वाटतं की त्यामध्येही काही त्रुटी होत्या की ज्या लोकांनी क्लेम केला त्यांना विमा मिळायचा, क्लेम केला त्यांना विमा मिळायचा नाही. मग ते शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा महाराष्ट्र सरकारला व्हायचा, त्याच्यामुळं ते क्लेमचा टॉपिक बाजूला सरकार असेल तर ओके, परंतु वेळोवेळी क्लेम जरी नसेल तरी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे काही तलाठी कार्यालय असेल, ग्रामसेवक असेल किंवा मग कृषी सहाय्यकांचं कार्यालय असेल, यांच्या माध्यमातून त्या त्या काळामध्ये जर सर्वे करून महाराष्ट्र सरकारला ते मागून सरकारनं मागवून घेतले आणि त्याच्या आधारावरती तोच क्लेम गृहीत धरून जर काही विमा देऊ शकले ते तर ते योग्य होतं. परंतु आता काही नियम बदलले असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार कशा पद्धतीने विमा देणार आहे, कोण्या परिस्थितीमध्ये विमा देणार आहे, देणार आहे का नाही देणार आहे हे कळण्यास थोडा वेळ लागेल. पण पूर्वीच्या प्रमाणात आता विमा राहिलेला नाही, त्यामुळं ही झालेली नवीन सुधारणा जी आहे ती योग्य वाटते की पूर्वीचाच कार्यक्रम चांगला होता, यावरच्या आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.